नमस्कार. नमस्कार. आपलं ग्रामदैवत मारुतीरायाच्या चरणी वंदन करून आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या समयी उपस्थित असलेले आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि सर्वच महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी, सहकारी आणि सर्व स्टेजवरचे सर्व वडीलधारी मंडळी, आदरणीय चंद्ररावांना तावरे, श्री रंजनांना तावरे, सतीश काका काकडे, तसेच सर्व मान्यवर, स्टेजवर खूप सारे मान्यवर बसलेले आहेत. सर्वच महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सहकारी, सर्वच पक्षाचे वासुदेवराव काळेजी, भाज भारतीय जनता पक्ष, शिवसेना, तसेच रासप, जानकर साहेबांचा पक्ष, तसेच सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्वच बारामती आणि परिसरातील सर्वच महायुतीचे सर्व कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी, तरुण मित्र, पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आज एका मोठ्या पर्वाची सुरुवात करत आहे. आज खरं तर मला शब्द नाहीयेत, कारण आपल्याला माहिती आहे कन्हेरी आणि काटेवाडी हे माझं घर, सगळी माणसं ही आपल्याच घरातली माणसं आहेत. माझं माहेर समाजकारण आणि राजकारणामध्ये जरी असलं तरी लग्न झाल्यापासून या घरची सून झाल्यानंतर या काटेवाडी कन्हेरीपासूनच माझ्या समाजकारणाला सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी उभं राहण्याची ताकद मला या सगळ्या तुम्ही लोकांनी दिली.
काटेवाडीच्या ग्रामस्वच्छता अभियानापासून मी माझ्या कामाला सुरुवात केली. मारुतीरायाचे आशीर्वाद घेतले आणि मी कन्हेरी काटेवाडी गावाच्या ग्रामस्वच्छता अभियान, निर्मल ग्राम योजना आणि अशा अनेक आव्हानांना सामोरी गेले. मारुतीरायाच्या आशीर्वादानं एक एक आव्हान सर करत असताना इको विलेज सारख्या मोठे मोठे प्रोजेक्ट केले आणि काटेवाडीसारख्या गावाला भारतामध्ये एक अग्रगण्य स्थान मिळवण्याचं काम या गावकऱ्यांच्या साथीनं केलं आणि या सगळ्या गावकऱ्यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या प्रेमामुळे आज मला इथे बोलण्याचं धाडस मिळालेलं आहे. खरं सांगायचं तर आज मला शब्द अपुरे पडत आहेत. गेल्या अनेक वर्ष जे काम केलं, आपल्याला माहिती आहे की विद्या प्रतिष्ठानच्या मार्फत जवळजवळ अनेक हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या भावी आयुष्यासाठी ज्या काही गोष्टीमध्ये त्यांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी मला प्रयत्न करता आले आणि या विद्याप्रतिष्ठानच्या योगदानामुळं मला सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये सिनेटवर आणि व्यवस्थापन कमिटीवर काम करण्यासाठी संधी मिळाली आणि याबरोबरच सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवनगौरव हा सन्मान जो अतिशय कमी लोकांना मिळतो, हा सगळा सन्मान या विद्यार्थ्यांमुळे आणि इथल्या सर्व गावकऱ्यांमुळे मिळाला. तसेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्क पार्कची एक चेअरपर्सन असल्यामुळं गेल्या जवळजवळ दहा पंधरा वर्षामध्ये ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांचं आयुष्य फुलवण्यासाठी, त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जी काही मला मदत करता आली, त्यासाठी जो हातभार लागला त्याचंही समाधान मला लाभलं. तसेच एन्व्हायरमेंटल फोरम या माझ्या एन जी ओतर्फे काम करत असताना ज्या तळागाळामध्ये अनेक लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली, बारामतीसारख्या कमी पर्जन्यमान असलेल्या अनेक गावांमध्ये जिथे टँकरनं पाणी लागायचं अशा ठिकाणी मी जलसंधारणाच्या गोष्टी केल्या, ओढा खोलीकरण आणि सरळीकरणाचं काम केलं आणि अनेक गावांना टँकर मुक्तीची संधी दिली. तसेच अनेक लाख झाडांची लागवड केल्यामुळे आज बारामतीमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस येतोय. आरोग्य, शिक्षण, अनेक हजार लोकांच्या मोतीबिंदूची ऑपरेशन्स केली आणि अनेक लोकांना नवीन नजर देण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना इथल्या सर्व जनतेनं जी मला सेवेची संधी दिली आणि जे आशीर्वाद दिलेत त्यामुळे मी आज इथं तुमच्या समोर, सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी थांबलेली आहे. आणि हे बळ तुम्ही दिल्यामुळे नक्कीच मला पुढच्या भावी काळामध्ये जी मी आज भूमिका घेतलेली आहे, जो विश्वास मला महायुतीच्या नेत्यांनी आणि आपल्या पक्षांनी मला उमेदवारी देऊन दिलेला आहे, तो नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये माझ्या बारामती मतदारसंघातील लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतील, जी काही कामं असतील ती नक्कीच सोडवण्यासाठी पूर्ण करीन आणि हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छिते. आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत ती सगळ्या जगासमोर आहेत आणि आपल्याला माहिती आहे की याचमुळे सबंध जनतेमध्ये मोदी एक मोदीच असा नारा आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये जनकल्याणकारी योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि म्हणूनच आदरणीय मोदी साहेबांचे गेल्या दहा वर्षातले धडाडीचे निर्णय आणि कार्यक्षमता बघून आपला देश एका वेगळ्या स्थानावर जगामध्ये पोहोचवलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना एकच विनंती करते की या विकास यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी साथ देण्यासाठी सगळ्यांना विकास कामाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि म्हणूनच येत्या या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनीच या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला, आपलं चिन्ह हे नेहमीचच आहे, सगळ्यांचं ओळखीचं, आवडीचं आणि नेहमीचच घड्याळ चिन्ह, ह्या घड्याळ चिन्हाला जास्तीत जास्त मतदान करावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करते, आपण नेहमीच या चिन्हाबरोबर आहातच आणि हेच प्रेम आणि हाच पाठिंबा आपण देणारच आहात. आदरणीय दादा नेहमीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आपल्याला माहिती आहे की समाजकारण करताना आदरणीय दादांनी कधीच माझ्या कामामध्ये ढवळाढवळ केली नाही. आणि आता एका राजकीय पर्वाची सुरुवात असताना सुद्धा आदरणीय दादा माझ्या पाठीशी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि जास्त विश्वास तुमच्यावर आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की तुमची ही वहिनी पुढच्या काळामध्ये कामं करत असताना तिला नक्कीच तिच्या जबाबदारीची जाणीव आहे. ती आपली कामं कर्तव्य दक्षपणे, पारदर्शकपणे आणि न्यायप्रविष्टने करेल आणि नक्कीच जे ज्या काय आपल्या अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करेल असा आपल्याला विश्वास देते. आपण सगळेजण नेहमीच आदरणीय दादांच्या पाठीशी आहात आणि राहणार आहात ही तर खात्रीच आहे, पण नक्कीच हे प्रेम मलाही द्याल अशी मला खात्री वाटते. या या आपल्या सर्व यज्ञामध्ये आदरणीय विजय बापू शिवतारे, श्री मंगलदास बांदल आणि वासुदेव नाना काळे तसेच सर्व आपले सहकारी आपल्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत. श्री राजसाहेब ठाकरे सुद्धा आपल्याबरोबर आल्यामुळे आपली ही वज्रमूठ अधिकच घट्ट झालेली आहे. त्यामुळे आता कसलीच आपल्याला काळजी राहिलेली नाही. त्यामुळे ही वज्रमूठ अशीच घट्ट राहणार आहे. आपल्या सर्वांचा पाठिंबा असाच आम्हा सर्वांच्या पाठीशी राहू दे. त्यामुळे विजय हा आपला निश्चित आहे. आपल्याला एकच सांगते की ही बारामती मतदारसंघाची सून, आपल्या सगळ्या जनतेचे फेडलेले ऋण, म्हणूनच आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं. घड्याळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड मतांनी मला निवडून द्यावं ही आपल्या सर्वांना मनापासून विनंती करते.
मारुतीराया नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी खंबीर आहेच आहे, पण आपण मायबाप जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील ही खात्री बाळगते. आपण सगळेजण या सभेसाठी इथे आलात, माझ्या त्याच्यामुळे अजूनच बळ वाढलेलं आहे आणि हेच प्रेम आणि हेच पाठिंबा कायम पाठीशी राहू दे हीच मारुतीरायाचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय वहिनी. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आदरणीय वहिनींना सदिच्छा देऊया. यानंतर.